नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत हिंदू कोड बिल. हे हिंदू कोड बिल नक्की कधी आलं, ते मंजूर झालं का नाही झालं, शिवाय हे हिंदू कोड बिल आणलं कुणी होतं आणि याचं नक्की यामध्ये काय होतं. तर पहा, Hindu code bill Hindu code bill ही हिंदू संहिता विधेयक होतं. भारतातील तो कायद्याचा मसुदा होता. हा हिंदू कोड बिल हा मसुदा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संसदेमध्ये मांडण्यात आला. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातील सर्व जाती धर्मातील स्त्रियांना ज्या जाचक रूढी, प्रथा, परंपरा यांपासून सुटका मिळावी यासाठीच हे the Hindu code bill हे संसदेमध्ये सादर केलं होतं की जे सर्व जाती धर्मातील स्त्रियांना ज्या जाचक रूढींनी, प्रथांनी, परंपरांनी बांधून ठेवलंय त्यातून त्यांची मुक्तता होण्यासाठी बाबासाहेबांनी हा मसुदा तयार केला होता आणि तो त्यांनी चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एकोणपन्नासला संसदेमध्ये मांडला गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मसुदा तयार करताना जवळजवळ चार वर्ष एक महिना आणि सव्वीस दिवस यावर काम केलं होतं. चार वर्ष एक महिना आणि सव्वीस दिवस काम करून हे हिंदू कोड बिल तयार झालं होतं. हे बिल एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संसदेत मांडलं. हा मसुदा सात वेगवेगळ्या घटकांशी निगडीत कायद्याचं कलमामध्ये रूपांतर करू पाहत होता. सात वेगवेगळ्या घटकांशी निगडीत होता हा आणि त्याचा एक कायदा तयार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. हिंदू कोड बिल हे भारतातील कायद्यांचाच एक मसुदा होता. भारतामधील सर्व जाती धर्मातील स्त्रियांना जाचक रूढी परंपरांमधून स्वातंत्र्य मिळावं, त्यांनाही समान संधी मिळावी म्हणून हे बिल बनवलं गेलं होतं. समान संधी आणि त्यांना त्यांच्या रूढी परंपरांमधून स्त्रियांची मुक्ती. परंतु त्या काळामध्ये काही धर्मांध आणि पारंपरिक विचारांच्या लोकांमुळं हे बिल संमत होऊ शकलं नाही आणि त्यामुळे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदे मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोण एकोणीसशे एक्कावन्न.
या बिलामुळं हिंदू धर्मामध्ये नक्की हे बिलाला विरोध का केला, तर या बिलामध्ये हिंदू धर्मामध्ये ज्या पूर्वापार चालत आलेल्या रूढी बंद होणार होत्या. म्हणजेच काय, उदाहरणार्थ पुरुषांसाठी पहिल्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त विवाहासाठी असणारी मान्यता बंद होणार होती. तसेच स्त्रियांना गरज असल्यास घटस्फोट देखील घेण्याचं स्वातंत्र्य या हिंदू कोड बिलामुळे मिळणार होतं. अशा अनेक गोष्टी ह्या निर सुरू होणार होत्या आणि काही त्या बंद होणार होत्या. परंतु बाबासाहेबांनी हा मसुदा मांडला आणि तो मसुदा स्वीकारला गेला नाही. त्यामुळे त्यांनी रागावून पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा हिंदू कोड बिल किंवा हा मसुदा तयार केला, तो त्यांचे सगळेच प्रयत्न वाया गेले नाही गेले असं आपल्याला म्हणता येणार नाही. कारण एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे छप्पन्नमध्ये वेगवेगळ्या चार तुकड्यांमध्ये हे बिल थोड्या फार फार प्रमाणात का होईना स्वीकारलं गेलं किंवा लोकसभेत मंजूर झालं आणि अधिक स्त्रियांचं जीवन हे सुखकर झालं. ज्याला आपण हिंदू नागरिक कायदा म्हणतो त्यामध्ये बौद्ध, जैन, शीख व इतर धर्मसुद्धा समाविष्ट होते. हिंदू कोड बिलाविषयी बोलताना एकदा प्रल्हाद केशव अत्रे हे स्वतः म्हणाले होते की बाबासाहेबांनी मांडलेलं हे बिल सरकारने आहे तसं जर स्वीकारलं असतं तर हिंदू समाज हा अधिक प्रगत झाला असता, कर्मकांड मुक्त झाला असता. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेलं हे हिंदू कोड बिल आहे तसं जर ह्या त्या काळी सरकारनं स्वीकारलं असतं तर हिंदू समाज अधिक प्रगत झाला असता आणि कर्मकांड मुक्त झाला असता. देशामध्ये हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिस्ती तसेच अनेक धर्माचे हे वैयक्तिक काही कायदे आहेत. एकोणीसशे पंचावन्नच्या संसदेत पास झालेल्या या कायद्यामुळे मात्र हिंदू धर्मातील लग्न, घटस्फोट, वारसा, दत्तक हे कायद्यानुसार व्हायला सुरुवात झाली. ते एकोणीसशे पंचावन्नमध्ये की हिंदू धर्मातील लग्न, घटस्फोट, वारसा आणि दत्तक हे याच्यामध्ये कायदा आणला गेला. त्यासाठी स्पेशल हिंदूंचा असा वेगळा कायदा काही राहिला नाही जो मुस्लिम धर्मामध्ये, ख्रिश्चन धर्मामध्ये आहे अजूनही. तर पर्सनल लॉ बोर्ड आहेत तसे तसे हे हिंदू धर्मामध्ये राहिले नाहीत एकोणीसशे पंचावन्नच्या संसदेत ह्या कायद्यामुळे. परंतु जसं हिंदूंसाठी लग्न, घटस्फोट, वारसा, दत्तक कायद्यानुसार होतं एकोणीसशे पंचावन्ननुसार, तसं मुस्लिम धर्मामध्ये ते होत नाही. त्यांच्यासाठी पर्सनल लॉ बोर्ड त्यांच्या त्या धर्माचं आणि त्यानुसार शर्यत कायद्यानुसार या त्यांच्या गोष्टी ठरतात.
असंच तसंच त्याप्रमाणे मुस्लिमांमध्ये मुस्लिम धर्मामध्ये दोन प्रकार आहेत, शिया आणि सुन्नी. यांच्यामध्ये सुद्धा पुन्हा यांच्या शर्यतनुसार वेगवेगळे कायदे आहेत आणि त्यानुसार त्यांच्या स्त्रियांसाठी जाचक कायदे आहेत. की एकोणीसशे पंचावन्नमध्ये हिंदूंनी हे कोड बिलातील सगळ्याच गोष्टी नाही पण काही गोष्टी स्वीकारल्यामुळं लग्न, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक हे आता सध्या हिंदू धर्मामध्ये आणि या कायद्यानुसार जे स्वीकारलं त्या कायद्यानुसार होतं, त्यासाठी स्पेशल असा हिंदू धर्माचा कायदा राहिला नाही. धन्यवाद.